काय व्हिडिओ. तर आज आम्ही जातोय धुळ्याला बाबजी ग्रुपकडं. बाबजी ग्रुप पाटी आपल्या गावात घडायची, म्हणजे गावात असं पाटी उभी करायची, इथं बाबजी ग्रुप ओपन करायचं आपल्याला. तर त्यासाठी आपण जातोय धुळ्याला तो ग्रुप घेण्यासाठी. चला, जेवढी पब्लिक आहे मी तुम्हाला दाखवतो आता. जाय तू बाजूला. ही एक आपली शिफ्ट एम एच एक्केचाळ, या गाडीमध्ये आम्ही आहेत. ही एक गाडी, अजून एक गाडी, या तीन चार गाड्या आहेत आणि भरपूर पब्लिक आहे आपली. <laughs> हे बघा मध्ये आपली पब्लिक. <laughs> जागा का तिथे? तू कसा अर्धा रे?
अरे तू आज तरी माझी
हा, ही बघा एवढी पब्लिक. कसा मा तू कोणती गाडी माशीस? कोणती गाडी माशी जावा रे? बोल ना. आम्ही बसून गेले गाडीमध्ये, आपल्या शिफ्ट मध्ये. आपण ज्या शिफ्ट मध्ये काम फिरतो ते शिफ्ट ही बघा आमच्या गाडीमध्ये. ए बा, बॅटरी कमी, एवढी पब्लिक आहे आपल्या.
मला कनेक्ट करू का?
तुम्हाला समोरची पब्लिक दाखवतो. ही बघा काका, काका एक टाइम कॅमेरा पाहिजे घ्या. हम्म श्याम मामा, साई.
बाय.
<laughs>
आम्ही चाललोय
चाललोय चाललोय, चला बाय बाय. थांबलो आम्ही आता चाय पाणी. ही बघा एवढी पब्लिक आहे. एवढ्या एवढ्या लांब एवढ्या लांब पण आलो तेवढ्या म्हणजे चहा पाणी करायला थांबून गेले आम्ही. <laughs> ही आपली चौफुली मिनिमम दोन किलोमीटर पण नसेल एवढ्या लांब आलोय आपण, तरी चाय पाणी एवढ्या लवकर. थांब थांब थांब. हम्म ये रे साई तुम्ही welcome to काय काय चहा हे आमना चाय.
चहा पाणी.
तो हे गाईज, हे बघा तुम्हाला दाखवतो भुतिया गाडी आता. हे बघा कसा ना.
इथं माणूस जळून मेला होता, ती गाडी दिसाडते तुला.
हा चला, ही बघा. आणि हा मंद पोऱ्या तिथं फोटो काढ,
फोटोशूट करायला तो.
<laughs> फोटो शूट कर राहील तू.
वा बाई वा, वा बाई वा.
काय हे बघा, ही पतंग वरच्यावर गाडीमध्ये पकडून घेतली, उडून आली होती आमच्या आर्मी मध्ये उडून आली होती, वरच्यावर पकडून घेतली अरे पतंग.
भात नको पलटव.
या बघा, या मुलाने पकडून घेतली साईने. इकडनं आली चालू गाडीमध्ये पकडून घेतलं.
हा हा
ओरिजिनल पतंग आहे ही बघा.
ओरिजिनल छे भाऊ लोग, छे.
भाऊ लोक. Welcome to guys. अवतार बघा कसा होऊन गेलाय आमचा. आत्ताच गाडीमधनं उतरलो आम्ही. तुम्हाला दाखवतो कोण कोण आहेत असं. एवढी पब्लिक आहे आपली. आणि मागे जो आपल्याला तो धाबा दिसतोय, आपल्याला तिथं जायचंय आता चिकनची भाजी खायला. चिकन तर नाही खात आम्ही, आम्ही व्हेज माणसं आहेत, आम्ही नॉनव्हेज नाही खात. म्हणजे यांचं नाही माहिती तू व्हेज आहे का नॉनव्हेज? व्हेज. व्हेज नाही, नॉनव्हेज का बघा खातो नाही आम्ही. अं, मी व्हेज आहे. हे बघा एवढी पब्लिक आपली.
अरे मी पण व्हेजच आहे.
जख मारा म्हणजे मोबाईल बेकार लाग गेला नाही विषयी चार्जिंग नाही त्यांना. मग या आपल्या कार्स वगैरे, या आपल्या एवढ्या कार्स पार्किंगला आहेत.
नॉनव्हेज.
एवढी पब्लिक आहे आपली. चला. बोल ना. कोणत्या? अरे हे कोणत्या? हो. अरे ना सतरा म्हणजे बरे. हा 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 हा. त्या विचार पण आला तुला. जाऊ दे मग, काही नाही. या आपल्या कार वगैरे इथं उभा. जेवढ्या पाचीन पाची दिसतात आपल्या त्या असत सर्व आपली एवढी मंडळी.
मीटिंग मीटिंग संपली. आता एवढी पब्लिक आहे आपली, बाकी पब्लिक पब्लिक कोण आली तर फोटो वगैरे काढतात. तिथं पार्किंग केलंय. हा भाऊचा मोबाईल आहे. माझा मोबाईल चार्जिंग संपून गेली, स्विच ऑफ होऊन गेलाय माझा मोबाईल.